सर्वच क्षेत्रात आव्हानं वाढत आहेत. या आव्हानांना सामोरं जाऊन शिक्षण क्षेत्रात देशात Kolhapur जिल्हा अव्वल बनावा यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल पंचायत समितीच्या गुणगौरव समारंभात ते बोलत होते. कागल पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं गुणगौरव समारंभ पार पडला. गेल्या शैक्षणिक वर्षातील पूर्व उच्च माध्यमिक, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्ताधारक विद्यार्थी, चौथी सातवी प्रज्ञाशोध निवड परीक्षा पात्र विद्यार्थी आणि नवोदय विद्यालय प्रवेशपात्र विद्यार्थ्यांसह मार्गदर्शक शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते हा गौरव झाला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, मुख्य लेखापाल अतुल अकुर्डे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर, माध्यमिकचे एकनाथ आंबोकर, गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. 1902 साली आपल्या संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे करणारे राजर्षी शाहू महाराज आपले पहिले राजे होते, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. संस्थानाच्या एकूण बजेटच्या 9% खर्च शिक्षणावर त्यावेळी केला जात होता. जिल्ह्यातील काही शाळांना आता 100हून अधिक वर्ष झाली आहेत. या शाळांच्या दुरुस्ती आणि नव्यानं बांधण्यासाठी लागणारा निधी कमी पडू देणार नसल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. तर शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्ह्याची यशस्वी परंपरा कायम आहे. पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur जिल्हा राज्यात अग्रेसर ठरलाय. यासाठी पालकमंत्र्यांसह सर्व शिक्षकांचं मोठं योगदान लाभल्याचं कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. यावेळी अतुल आकुर्डे, मीना शेणकर, सारिका कासोटे, S. A. Patil, के. जे. पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, राजेंद्र भोई, प्रमोदकुमार तारळकर, आप्पासाहेब माळी, रामचंद्र गावडे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.